हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर आजच्या अक्षय तृतीयेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, आपला स्वयंपाक झाल्यावर आणि पूजा वगैरे सगळी झाल्याच्यानंतर तुम्हाला भेटूया आणि आजची पूजा मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर ह्या अक्षय तृतीयानिमित्त देवांकडे आपण एक प्रार्थना करूया की जे पण आपल्या आयुष्यात आहे ते अक्षय राहो. तर तसेच आपल्या आयुष्यातील म्हणजे तुमच्या आयुष्यातील धन, संपत्ती आणि आरोग्य हे अक्षय राहो. तर चला, सकाळच्या कामाला सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम जे आपले स्नानविधी आहेत ते मी आटपून घेतलेले आहेत आणि आजची सुरुवात ही आपल्या किचनच्या पूजेपासून केलेली आहे मी. तर तरीसुद्धा चहाची एवढी घाई सकाळी सकाळी ना, गॅस वगैरे तर सर्व मी रात्रीच क्लीन पुसून वगैरे ठेवलेला होता, तरी पण सकाळी हात मारल्याशिवाय आपल्याला एकदम क्लीन जो आहे ते वाटत नाही आहे. तर चला, रोज आपण नुसतं हात मारून घेतो. रोजही पूजा केली तर आपल्या गॅसची शेगडीची आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा माता असते, त्यासाठी केलेली चांगलीच आहे. जरी आपल्याला नाही झाली तरी पण हळद कुंकू देऊन अक्षता वाहून एक गॅस शेगडीचं एक आपण म्हणतो ना, सर्वांपुढे आपण सर्वांचे आभार मानतो, तसं आपण त्यांचे हात जोडून अन्नपूर्णेचा आशीर्वाद घेऊन आपल्या किचनच्या कामाला सुरुवात केली तर खूपच चांगलं. तर चला, ज्यांना होतं त्यांनी नक्कीच करायला पाहिजे. मलाही जेव्हा होतं तेव्हा मी करते, रोजच असं मलाही होत नाही आहे, पण मी अशा स्पेशल दिवशी तर नक्कीच सुरुवात करते. तर चला, मी गॅसची पूजा वगैरे करून घेतली आणि चहापाणीसुद्धा करून घेतली आणि लगे हात वळालेले आहे देवाऱ्याकडं, कारण देवारा भरपूर दिवस झाले मी क्लीन केला नव्हता. सर्व मुलांच्याच हाताने होतं, तर आज सर्व बाजूने मी क्लीन करून घेतलेला आहे. जो की मागच्या बाजूने सुद्धा याला खूप जाळे वगैरे झाले होते, ते काही मी बघितले नव्हते, पण सहजच वरून क्लीन करायला गेले तर मला असं वाटलं मागेही हात फिरून घ्यावं, बघते तर काय खाली खूप म्हणजे खूप गर्दा झालेला होता. पेपर खाली तर ते रांगोळीचे वगैरे डब्बे वगैरे तर टाकलेलीच होती, पण जाळे आणि कचरासुद्धा भरपूर झालेला होता. तर म्हणलं चला, ह्याला पण आपण हात मारून घेऊया, कचरा वगैरे झालेला आहे तर तो सुद्धा झाडून घेऊया. तर आजच्या जी दिवसाची सुरुवात आहे ती आपली साफसफाईच्या कामानेच झालेली आहे. तशी रोजची आपली साफसफाईच्या कामानंच होती. आपल्या स्त्रियांची जी सुरुवात आहे ती कामच आपलं सकाळचं साफसफाईचं असतं आणि सुरुवातही त्यापासूनच होते. पण ही डीपली थोडीफार कॉर्नर वगैरे जे असतात ते राहून जातात. आपण ते कधी आठवड्याला करतो, कधी 15 दिवसाला करतो, कधी कधी महिनाही होतो आपल्याकडून. तर महिनाभर तर राहत नाहीत कुठल्या वस्तू, कारण काय होतं ना, एक महिन्यामध्ये डीपली क्लीन करायला येतं. मी घेतलेला आहे, मागची बाजू जी आहे ती सर्व क्लीन करून घेतलेली आहे आणि वरचा जो कप हे आहे ना, वरचा भाग देवाऱ्याचा, तो सुद्धा परडी वगैरे काढून त्याच्यावरचं जे वस्त्र आहे ते झटकून क्लीन करून पुसून घेतलेलं आहे. तसेच आत्ता जी ह्या जी जाळ्या आहेत ना त्यासुद्धा त्या क्लीन करायला मात्र वेळ लागतो. तर त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, थोडंसं शॅम्पू टाकून पाणी तयार केलेलं आहे आणि त्याने ह्यावेळेस पुसून घेत आहे. दरवेळेस मी पाण्यानंच पुसून घेते, पण ह्या वेळेस म्हटलं बघूया थोडासा याचा रिझल्ट काय लागतो काय नाही. तर त्यासाठी ह्या वेळेस मात्र मी शॅम्पूचं पाणी टाकून क्लीन करून घेतलेलं आहे. तर मस्त क्लीन झालेलं आहे हे, म्हणजे जास्त स्पॉट वगैरे काही राहिलेले नाही येतं. आणि याच्यामध्ये जेवढं पण आपल्याला म्हणजे आपला कपडा घालून स्वच्छ करून घेता येते ना तेवढं निघतं बऱ्यापैकी. तर घेतलेलं आहे मी सर्व आतून बाहेरून ह्या दोन्ही साईडनं जे आहे ते क्लीन करून घेतलेलं आहे. जशी मागच्या साईडनं बाजू क्लीन करायला आली होती तशीच ह्या लेफ्ट साईडची सुद्धा बाजू क्लीन करायला आलेली होती. तर चला दोन्ही बाजूनं मी क्लीन करून घेतलेलं आहे. तर आजच्या दिवशी खूप पूजा सेवा, पितरांची सेवा असती, तसेच आपल्या कुलदैवतेची सेवा असते, तसेच आपल्या विष्णू भगवानांची असते, आपल्या गणपती बाप्पाची तर ठरलेलीच असते इष्टदेवता, त्यांचं आद्यस्थान आहे तर त्यांची पूजा ही तर नेहमीच असते. त्याचबरोबर आज काही खरेदीसुद्धा करणं तेवढंच अक्षय असतं, तर ते सुद्धा ज्याला घडेल त्यांनी करायला पाहिजे. माझ्या तर आत्तापर्यंत कळण्यामध्ये असं कधी झालं नाही की खरंच बाबा आज अक्षय तृतीया आहे आणि ह्या अक्षय तृतीयाला आपण आवर्जून काहीतरी खरेदी करू म्हणून नाही. खरंच जिथं असतं ना तिथंच आपलं म्हणजे आपण जास्त हे करतो. ज्यावेळेस आपल्या जवळ काही नसतं ना त्यावेळेस आपण त्याचा कुठलाही विचार करत नाही. बस जेवढी आपली परंपरा आहे जेवू खाऊ घालण्याची, अन्नदान करण्याची, तेवढी मात्र आवर्जून केली जाते. तर असं काही नाही, ज्याला घडेल त्यांनीच करा, ज्याला नाही घडत त्यांनी मला काही घडलं नाही असं काही नाराज होऊ नका. तर चला आजच्या दिवशी क्लिनिंगची सुरुवात तर केलेलीच आहे, पण त्याचबरोबर लक्ष्मी आणि हळद ह्या दोन्हीचा खूप जवळजवळचा हे आहे. हळद ही लक्ष्मीला प्रिय आहे, तर आपल्या आजच्या सर्वच कार्यामध्ये हळद जरूर वापरा, मीठसुद्धा जरूर वापरा. मी वापरलेला आहे कशामध्ये, जे आपली लादी पुसायची आहे त्यामध्ये हळद मीठ घेतलेलं आहे, तसंच गोमूत्रसुद्धा मी टाकलेलं आहे.
तर चला, देवारा वगैरे आपला क्लीन करून झालेला आहे. मी एक विचार करत आहे इथे की दोन पायऱ्या ज्या आहेत तिथे अजून एक पायरी बनवून घेण्याची, कारण दोन पायऱ्यामध्ये मला जास्त पाहिजे तसा स्पेस वाटत नाही आहे. बसतात देव वगैरे सर्व भरपूर, पण अजूनही थोडंसं मला वाटतं तिथं असायला पाहिजे. तर चला, देवारा वगैरे क्लीन झालेला आहे आणि हे केलेलं आहे. लगे हात मी काय केलेला आहे, दरवाजाचा डोरसुद्धा लगेच पुसून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपला उंबरा पुसून घेतलेला आहे. माझ्या उंबऱ्याला काही चौकट वगैरे नाही आहे, पण जो कडापा पण नाही म्हणणार आहे मी, जी आपली फरशी आहे तीच आहे, तीच मी पुसून घेत असते. जी आपली उंबऱ्याची साईज असते ना, त्या साईजमध्ये मी लेपन वगैरे अंदाजाच करत असते. आता कधी आपल्याला तेवढं हे भेटणार की उंबरा भेटणार, कधी आपल्याला त्याचा कडाप्पा भेटणार आणि कधी आपण करणार. त्यासाठी आपण जे आहे त्यामध्ये समाधानी मानून जे आपल्याला घडतंय तेवढं आपण करत राहायचं आहे. तो क्षण आपण आनंदाने करायचा असतो. आनंद शोधत बसण्यापेक्षा आहे त्या क्षणाला आनंद मानायचा आणि आनंदाचं वातावरण आपण तयार करायचं. तेव्हा कुठेतरी आपोआप घरामध्ये आपल्या पॉझिटिव्हिटी तयार होते, सर्व काही पॉझिटिव्ह होत राहतं. तर चला, मला कुठेतरी असं वाटतं म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला नक्की सांगा. तर इथं छान असं घट्ट, म्हणजे घट्ट नाही केलेलं मी, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही केलेलं, मीडियम प्रमाणामध्ये मी केलेलं आहे. आणि छान असं दाटसर प्रमाणामध्ये हे लेपन आपण करून घ्यायचं आहे. एकदम घट्ट केलं ना ते खूप सारवल्यासारखं होतं आणि ते व्यवस्थित दिसत नाही. आता हे जे लेपन आहे ते पूर्ण सुकून जाईपर्यंत आपण काय करायचं, इथे हळदीचा ओम काढून घेतलेला आहे, दरवाजा काळा आहे आणि थोडंसं हे हळद जी आहे थोडीशी म्हणजे जे लेपन आहे आपण केलेलं ते थोडंसं पातळ प्रमाणामध्ये झालेलं आहे, त्यासाठी इथे दिसत नाही तुम्हाला, पण सर्व काढल्याच्या नंतर जरूर दिसणार. तर हे बघा, इथं उमटल्याच्या नंतर खूप छान दिसत आहे. हळदीने ओम काढून घ्यायचा आहे आणि कुंकुमाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तसेच उंबऱ्याला सुद्धा आपण आज आंब्याच्या पानाचं तोरण लावून घ्यायचं आहे. तर चला, इथे मी स्वस्तिक काढून घेतलेला आहे, ओम काढलेला आहे, लेपन तयार केलेलं आहे आणि आता त्या लेपनवरती आपण काढूया रांगोळी. तरी ते रांगोळीने मी सर्वप्रथम काय केलेलं आहे, पावलं काढून घेतलेले आहेत, जे की लक्ष्मीचे पावलं आपण म्हणतो. स्वस्तिक, रांगोळी, लेपन वगैरे का करायचं त्याचासुद्धा आपण व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये प्रसन्न वाटावं, एक पॉझिटिव्हिटी तयार व्हावी, त्यासाठी हे कार्य आपल्याला असं करायचं असतं. तसेच कुठला सण वार वगैरे असेल तर त्यासाठी सुद्धा आपण हे आवर्जून करावं, कारण काय होतं, ह्याने आपल्या घरात प्रसन्न वातावरण तयार होतं. तसेच हळदीचा लेपनाचे भरपूर सारे फायदे आहेत, ते आपण करत राहिलं तर आपल्याला जरी नाही जाणवले तरी पण कमीत कमी आपल्या प्रसन्नता तर वाटतेच वाटते. तर चला मी ते पावलं वगैरे काढून घेतलेले आहेत, त्याचबरोबर स्वस्तिकसुद्धा काढून घेतलेला आहे आणि थोडीशी रांगोळी काढून आपल्या उंबऱ्याची पूजा मी करून घेतलेली आहे. तर आज जसं आपल्याला पूजेचं काम भरपूर आहे त्याचबरोबर स्वयंपाकाचं पण काम भरपूर आहे. तर एकीकडे पूजा करायला म्हणजे एक एक काम करून घेत आहे, तोपर्यंत एकीकडे गॅसवरती डाळ शिजायला टाकलेली आहे. तो ब्लॉग मी तुम्हाला उद्या शेअर करणार आहे. आजच्यासाठी मी थोडाच ब्लॉग तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मी ते छानशी अशी छोटीशी जसं आपल्याला शक्य होईल तेवढा उंबरा हा आपला सुशोभित असावा आणि कमीत कमी सणाच्या दिवशी तरी करावा असं मला वाटतंय. तर चला मी केलेला आहे. इथे छान अशी छोटीसा आपल्या उंबऱ्याच्या लेपनावरती वेल काढून घेतलेला आहे आणि त्यावर छोटीशी अशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये छोटे छोटे कलर भरलेले आहेत. तुम्हाला ह्याच्यावर काहीही नाही केलं तरी पण चालतं. हा सुशोभित करण्याचा आपापला हे आहे, म्हणजे ज्याला करावंसं वाटेल त्यांनी करा, नाही करावंसं वाटलं तरी दोन हळदीच्या रेषा वडा आणि ज्याला करावंसं वाटेल त्यांनी नुसतं हळदीचं लेपन केलं तरीसुद्धा चालतंय. आणि रांगोळी वगैरे तुम्हाला काढावीशी वाटली तर काढा, नाही काढावीशी वाटली तर नुसते स्वस्तिक पावलं काढले तरीही चालतात. आणि तेही नसेल करावं वाटत तर मी तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे दोन रेषा हळदीच्या दोन्ही बाजूने ओढल्या तरीही चालतात. तर चला असो, आपापल्याला जशी सेवा आपल्याला घडेल तशी आपण सर्वजण करत राहतो. आणि ते मी झालेली आहे आपली पूर्ण रांगोळी वगैरे काढून. तर इथे दोन्ही साईडला मी दिवे लावून घेतलेले आहेत दोन, आणि मध्ये थोडासा धूप लावलेला आहे. आणि शेवटी आपल्याला लक्ष्मीच्या स्वागतासाठी हे करायचं आहे. आजच्या दिवशी परशुराम जयंती आहे, परशुरामाचा जन्म झालेला आहे. तर तसेच पितरांची सुद्धा सेवा असती. तर त्यासाठी आपल्या घरातील लक्ष्मीला एकदम म्हणजे तिचं येण्याचं जे स्थान आहे ते दरवाजामध्ये आहे, त्यामुळे हे सर्व आपल्याला दरवाजाची पूजा वगैरे करायची आहे. म्हणजे कसं कुणाला जरी आपल्या घरात आल्या आल्या प्रसन्न वाटावं, तसंच लक्ष्मीला सुद्धा वाटावं म्हणून करायचं असतं. तर चला मी उंबऱ्याची पूजा केली, तसेच स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे, त्याला हळदी कुंकू अक्षता दिलेल्या आहेत. तर आजच्यासाठी तुम्हाला एवढाच ब्लॉग मी शेअर करते. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्याच्या ब्लॉगमध्ये मी राहिलेली कुंकुमार्चन सेवा, आपली लक्ष्मीची सेवा, तसेच स्वयंपाक काय बनवला आहे तो मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की आवर्जून बघा. तर चला सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.